आज आपण छान मस्त शेंगदाण्याची आमटी तयार करणार आहोत. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे मी. शेंगदाणे छान खमंग भाजून घेऊया. संपूर्ण थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घेऊया. नंतर मिक्सरच्या पॉटमध्ये घालून त्याची छान मस्त बारीकशी अशी पावडर तयार करून घेऊया. बघा अशा पद्धतीने आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे थंड झाल्यानंतर शेंगदाणे संपूर्ण. त्यानंतर गंजामध्ये मी 2 पळी तेल घातलेलं आहे. तुम्ही तूपसुद्धा घालू शकता फोडणीसाठी. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये मी 1 चम्मच छान जिरं घातलेलं आहे, लाल तिखट घातलेला आहे 1 चम्मच, तुम्ही कढीपत्तासुद्धा घालू शकता आणि अर्धा वाटी मी शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट घातलेलं आहे. आता मस्त छान हे शेंगदाण्याचं कूट तेलामध्ये छान परतून घेऊया. बघा छान व्यवस्थित परतल्यानंतर बघा त्यामध्ये 1 वाटी मी दही घेतलेलं आहे, ताजे छान फेटून घेतलेले आहे दही, ते घालूया. त्यामुळे मस्त छान जी शेंगदाण्याची आमटी आहे मस्त आंबट गोड चवीची मस्त चविष्ट अशी आमटी आपली तयार होणार आहे. दही छान मस्त फेटून घेतलेलं आहे. आता आपण मसाल्यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा व्यवस्थित दही मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये 1 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. बघा छान मस्त आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमच त्यामध्ये साखर घातलेली आहे. आता छान मस्त आमटीला एक उकडी काढून घेऊया आपण. बघा छान मस्त उकडी आलेली आहे. त्यानंतर मंद आचेवर 5 ते 7 मिनटं मस्त छान शिजायला ठेवूया. बघा मस्त आपली शेंगदाण्याची आमटी झणझणीत तयार झालेली आहे. अशा पद्धतीने शेंगदाण्याची आमटी तुम्ही जरूर बनवून बघा. भगरीबरोबर किंवा उसळबरोबर खूप छान लागते. आपली शेंगदाण्याची आमटी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.